Hi everyone, आरोहीची एक्साइटमेंट पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आम्ही आलेलो आहोत मस्त छोट्याशा ट्रिपला. कुठे काय कसं पुढे सांगतेच मी तुम्हाला. आईकडनं आल्यावर दुसऱ्या दिवशी जे आहे मस्त पॅकिंग वगैरे केली आणि तिसऱ्या दिवशी जे आहे सकाळीच आम्ही निघालेलो आहोत मुंबईला जायला. खरं तर म्हणजे ट्रेन होती आमची 11ची, पण ट्रेन अख्खी 3 ते 4 तास लेट होती. म्हणजे 3:30ला ट्रेन आली आणि तोपर्यंत आम्ही असं काही बोर झालं की काहीच सांगू तुम्हाला. त्यामुळे आमच्या सर्वांचे चेहरे तुम्हाला असे पडलेले दिसत आहेत. म्हणजे ट्रिपची सुरुवात काहीशी मनासारखी झाली नाही असं म्हटलं तरी चालेल. पण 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 फायनली आमची ट्रेन आली आणि मस्त आपापल्या जागा घेऊन आम्ही मस्त भरपूर एन्जॉय केलं. प्रवास आमच्याकडे मला, पिहूला, आरोहीला भयंकर म्हणजे भयंकर आवडतो. मला तर मस्त खिडकीजवळ बसून दूरवर पाहत राहणं खूप जास्त आवडतं. काय तर प्रवासच खूप जास्त आवडतो, पण ट्रेनचा बरं का. बस, कार मला म्हणजे बिलकुल सहन होत नाही. त्यामुळे टू व्हीलर किंवा मग ट्रेन हे दोन ऑप्शन माझ्यासाठी बेस्ट असतात. भरपूर मस्त एन्जॉय केल्यानंतर आता आम्ही इथे वर बसलेलो आहोत आणि मुलांना बोर होत होती. त्यांचं चालू होतं मम्मा मोबाईल दे, असं तसं तसं, पण त्यांना मोबाईल द्यायचा नव्हता म्हणून त्यांचे इथे खेळ मी त्यांच्यासोबत खेळत होते. कधी ॲटलास तर कधी काय टॉम सीझर काय असतं त्यांचं ते सर्व. कधी आमचा असा डान्सही चालू होता. आणि आरोहीचं तर पूर्ण प्रवासात एकच गाणं होतं, हम चले बहारो में. मस्त गायची आणि डान्सही करायची. तिच्यासोबत पिहू आणि मीही थोडासा डान्स करून घेतच होतो. असं करत करत फायनली आम्ही येऊन पोहोचलो कल्याणला. आणि बापरे, म्हणजे रात्रीची ही इतकी भयंकर गर्दी बघून खरंच आम्हाला आश्चर्यच वाटलं. या वेळेला खरं तर आमच्या अकोल्याच्या रेल्वे स्टेशनवर वगैरे फक्त 7-8 जणं झोपलेली किंवा काही जण वेटिंगमध्ये असतात एवढंच चित्र आम्ही बघितलेलं आहे. पण कल्याणला आल्यावर हे इतकी गर्दी, तेही अर्ध्या रात्री, त्यानंतर अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बघून खरंच खूप मस्त वाटत होतं. म्हणजे मुंबईमध्ये आल्याचा फील होत होता. खरं तर आम्ही मुंबईलाच जाणार होतो, पण आम्हाला ना ट्रेनमध्येच कळलं की मुंबईला जाऊन काही फायदा नाही, तिथनं तुम्हाला इमॅजिकाला यायला भरपूर वेळ लागेल किंवा तिथे राहायची व्यवस्था खूप जास्त म्हणजे महागडी आहे किंवा सर्वीकडे ना भयंकर पाऊस झाल्यामुळे पाणी भरून होतं, बऱ्याच मेट्रो बंद होत्या, लोकल बंद होत्या. अशी सर्व इन्फॉर्मेशन जे प्रॉपर मुंबईचे होते ते लोक आमच्या ट्रेनमध्ये होते त्यांनी दिली होती. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की आपण कल्याणलाच उतरायचं. कल्याण रेल्वे स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावरच ही एक सितारा म्हणून हॉटेल होती आणि तिथेच मग आम्ही रात्रभर स्टे करायचं ठरवलं. इथे रात्री 12 ते सकाळी 12 चं रेट जे आहे 2000 होतं. त्यामुळे आमचं म्हणजे आरोहीच्या पप्पांचं चालू होतं, चल आणखी जरा समोर जाऊ, बघू हॉटेल वगैरे काय आहे, रेंट वगैरे काय आहे. पण इतकं दमलो होतो की म्हटलं नको, इतकं फिरायला नको, हीच करूयात. सो ती हॉटेल केली आणि रात्रभर मस्त झोप काढली. आणि आता छान असं तयार होऊन आम्ही निघालो आहोत खोपोलीला, कारण imageca theme park जे आहे ते खोपोलीला आहे. आणि कल्याणवरनं खोपोलीसाठी स्पेशल लोकलही धावते. शिवाय म्हणजे इथे आल्यावर आम्हाला एक म्हणजे आता बघा मुंबई खरं तर नवीन, म्हणजे मिनटा मिनटाला आम्ही चौकशा करत करत जे आहे पुढे जात होतो. आणि म्हणजे इथे ना इकडे तिकडे बघून मला इतकं आश्चर्य वाटत होतं, म्हणजे आपण ज्याला धावणं म्हणतो ना ते या लोकांसाठी नॉर्मल चालणं आहे का आहे की काय असं वाटत होतं. म्हणजे त्यांच्या चालण्याचा स्पीड काहीतरी वेगळाच होता. आणि इथे उभं राहून मी ते सर्व निरीक्षण करत होती. आणि लोकल काय कुठे येतात खरं तर काहीच माहीत नव्हतं. आम्हाला कोणीतरी सांगितलं की इथे उभे राहा आणि स्क्रीनवर बघा कोणती लोकल कुठे लागेल हे इथे दिलेलं असतं. पण खरं सांगू का त्यातलंही काही डोक्यात जात नव्हतं. सो एक मुलगा होता, त्याला विचारला आम्ही, तो इतका गोड ना, तो म्हणाला चला मीच तुम्हाला सांगतो कसं काय जायचं ते. खोपोलीसाठी डायरेक्ट ट्रेन होती, पण तिला वेळ होता आणि त्यामध्ये इतकी गर्दी होती असते असं त्या मुलाचं म्हणणं होतं की खूप गर्दी असते, त्यामध्ये जाऊ नका, वेळही लागेल आणि गर्दीत मुलांना आणि बॅग वगैरे घेऊन तुम्हाला जमणारही नाही. सो या लोकलने कर्जतपर्यंत चला आणि कर्जतला पुन्हा लोकल चेंज करा आणि खोपोलीला जा असं त्याने सांगितलं. आणि त्यानुसार मग आम्ही म्हणजे तसा प्रवास केला. या लोकलने कर्जतला आलो, कर्जतमध्ये पुन्हा लोकल चेंज करून आम्ही आलो खोपोलीला. पण खरं सांगते म्हणजे मुंबईपासूनच जे काही निसर्गाचं रूप पाहायला मिळालं की कायच सांगू, म्हणजे कुठंच आलेलं आहोत असं सर्व होतं. सर्वीकडे मस्त हिरवळ हिरवळ होती, किती ठिकाणी तर झरेही वाहत होते, ढग अगदी जमिनीवर आले की काय असा भास होत होता. आणि लोकलची पण एक्साइटमेंट काहीतरी वेगळीच होती बरं का, कारण पहिल्यांदा लोकलमध्ये बसले होते. आणि लोकलची खरी मजा एकतर या दारात बसून येते, एकतर मग विंडो सीटवर. सो आरोहीचे पप्पा नाही नाही म्हणत असताना फायनली मीही विंडो सीट सोडून जे आहे फायनली जे आहे दारात मस्त अशी उभी राहिली आणि निसर्गाचा मनसोक्त आनंद घेतला. आणि फायनली येऊन पोचलो खोपोलीला. खोपोलीपासनं इमॅजिकेला जायसाठी तुम्ही स्पेशल ऑटो घेऊ शकता, शेअरिंग ऑटो घेऊ शकता, टॅक्सीज पण अवेलेबल आहेत आणि आपलं ओला वगैरे ते सर्वच आहे. सो आपापल्या सोयीनुसार घेऊ शकता, पण ऑटो हा बेस्ट ऑप्शन आहे, म्हणजे कमी पैशात तुम्हाला <laughs> नेऊन सोडतो. पर पर्सन 70 रुपीज जे आहे याचं रेंट होतं. आता आम्ही चौघंजण होतो, त्यामुळे म्हणजे चौघांच्या रेटमध्ये आम्हाला स्पेशलच ॲटो मिळाला. ऑटो घेऊन फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत इमॅजिका. आणि एक्साइटमेंट म्हणजे कायच सांगू तुम्हाला, मुलांच्या चेहऱ्यावरून माझ्या चेहऱ्यावरून तुमच्या लक्षात येईलच.
imagica theme park म्हणजे आमचं खूप वर्षापासूनचं स्वप्न होतं असं म्हटलं तरी चालेल. आत आल्या आल्या इथे आपलं लगेज जे आहे चेक केल्या जातं. त्यानंतर बाहेरच्या साईडला लगेज ठेवायची व्यवस्था आहे. पर बॅग 50 रुपीज घेतात ते, मोठी असो छोटी असो. सो आमच्याकडे 3 बॅग होत्या तर आम्हाला 150 रुपये लागलेत. आणि त्यानंतर आम्ही केलेलं आहे एंटर इमॅजिकामध्ये. आणि खरं सांगते बापरे, म्हणजे जसं विचार केला होता ना अगदी तसंच होतं. म्हणजे अगदी पैसे वसूल पाहूनच वाटत होतं. आणखी तर एकही राईड केलेली नाही, पण तरी माझ्या मागे जी दिसते आहे ना नेट्रो राईड, आणि या राईडसाठी खरंच मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि पहिली राईड तर मी हेच करणार हे माझं नक्की होतं. पण त्याआधी म्हणजे आपल्याला घ्यायचं असतं आपलं तिकीट. सो तिकीटचं कसं असतं मी सांगते. तुम्ही जर इथे येऊन डायरेक्ट जर तिकीट केलं तर 2000 पर पर्सन पडतं बरं का. त्यामुळे कधीही कोणतंही वॉटर पार्क, थीम पार्क असोत, ऑनलाईन तिकीट बुक करत जा. आम्ही ऑनलाईनच केलं होतं आणि आम्ही ना मंगळवार बघून केलं होतं. मंगळवारी इथे स्पेशल जे आहे वेगवेगळ्या स्कीम असतात, स्कीमच असतात. सो आम्हाला पर पर्सन तिकीट 1180 लागलं होतं, कारण मंगळवार होता आणि ऑनलाईन होतं म्हणून. तसं मंगळवार व्यतिरिक्त जर तुम्ही तिकीट केलं ऑनलाईन तर 1880 पडतं आणि तिथे जाऊन केलं तर मग 2000च्या घरातच जातं. त्यामुळे ऑनलाईनच करा. पर पर्सन 1180 रुपये आम्हाला पडलेले आहेत. आणि चला, जे तिकीट रूपी बँड मिळाले होते ते असे हातात त्यांनी आमच्या लावून दिलेत. आम्ही आत्ता आलेलो आहोत आम्ही नायट्रो राईड करायला. आणि खरं सांगते खूप जास्त एक्सायटेड मी होती आणि माझा पिहू सतत रडत होता, कारण त्याला अलो नव्हतं. म्हणजे तिथे बाहेरच हाईट मोजल्या जाते आणि त्या हाईटमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच ती राईड तुम्हाला करता येते. पिहू रडत होता आणि आरूचे पप्पाही तशीच काहीतरी कंडिशनमध्ये होते, कारण ते फार भीतात, त्यांना ही राईड करायचीच नव्हती आणि आमचं त्यांना फार मनवणं चालू होतं, पण ते काही मानले नाहीत. आणि आरोहीने तर बघा पहिल्याच लाईनमध्ये नंबर लावला. मलाही फर्स्ट सीटवर बसायचं होतं, पण मग ताई एकटी राहिली असती आणि ती फार भीत होती, त्यामुळे तिच्यासोबत मलाही मागच्या म्हणजे सेकंड नंबरच्या रोमध्ये बसावं लागलं. तरीसुद्धा मी फार म्हणजे फारच एक्सायटेड होती आणि ही राईड केली ना, खरं सांगते म्हणजे सुरुवातीला तर म्हणजे आपलं हृदय आपल्या हातात येतं की काय असं वाटतं, पण नंतर मात्र भीती हळूहळू कमी होते आणि इतकी मजा येते का कायच सांगू. आणि आणखी एक गोष्ट, ह्या कोणत्याही राईड करताना मोबाईल अलो नसतो. बरं, एक सांगायचंच राहिलं, आम्हाला इथे ना माझ्या बहिणीने जॉईन केलं. ही आहे माझी बहीण, म्हणजे माझ्या मामाची मुलगी, ती पुण्याला असते. आणि आमचं मागच्या वर्षीपासून चालू होतं की आपण इमॅजिकेला जाऊ आणि सोबतच जाऊ म्हणून. बरं चला, आता इंट्रोडक्शन देऊन झालेलं आहे. आणि आता बघा, म्हणजे आपण गेटमध्ये एंटर करतो ना तेव्हा जे आहे हा इथे एक चार्ट दिलेला आहे की कोणकोणत्या राईड आहेत, कोणकोणत्या वेळेवर त्या स्टार्ट होणार आहेत किंवा संपणार आहेत अशा. सो त्या राईडचा आम्ही सर्वात आधी तर अभ्यास केला म्हणजे टाईमनुसार, कारण बऱ्याच राईड ह्या 3 नंतर 4 नंतर वगैरे स्टार्ट होणार होत्या. बरं चला, आता आम्ही दुसऱ्या राईडकडे आलेलो आहोत, ती म्हणजे डेअर टू ड्रॉप. आणि खरंच खूप डेंजर राईड आहे बरं काही, म्हणजे दुरून असं वाटतं नाही नाही मी इझिली करून घेईल, पण जवळ गेल्यावर खरंच असं धाड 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 व्हायला लागतं हृदयात की कायच सांगू. तरीसुद्धा म्हणजे म्हणतात ना डर के आगे जीत है, असंच काहीसं माझं चालू होतं. मी म्हटलं नाहीच स्नेहा, म्हणजे जे होईल ते पाहून घेऊ, पण ही राईड तुला करायचीच आहे. ताई आणि आरोहीच्या पप्पाने तर लांबूनच हात जोडले, बोलले बापरे आमच्याच्याने ही राईड होणं शक्यच नाही. पण मी, माझी आरू, वेदांत आणि त्याचे पप्पा असे चौघं जणांनी मिळून आम्ही ही राईड केली. आणि खरंच सांगते म्हणजे 2 मिनटात एका मिनटासाठी ना असं हृदय बंद पडतं की काय अशी कंडिशन होऊन जाते बरं का. इतकी स्पीडली ही वर जाते आणि तितक्या स्पीडली खाली येते. पण म्हणजे सुरुवातीला जरा भीती वाटते, पण नंतर खरंच खूप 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 छान वाटतं आणि असं वाटतं अरे यार संपली पण ही राईड. म्हणजे अगदीच म्हणजे एका मिनटाच्या आत ही राईड संपून जाते. पण खरंच खूप एक्सायटिंग आहे. तुम्ही इमॅजिकेला आलेत ना, ही राईड म्हणजे मिस करूच नका. जरी सुरुवातीला तुम्हाला भीती वाटली ना तरीसुद्धा म्हणजे ट्राय करा, खूप मस्त आहे. तुम्ही नक्कीच खूप जास्त एन्जॉय कराल. डेअर टू ड्रॉप he ride करून झाल्यानंतर आत्ता आम्ही चाललेलो आहोत गोल्ड रश एक्सप्रेस असं काहीतरी तिचं नाव होतं. आणि पिहू बघा इतका एक्सायटेड आहे, कारण त्याची हाईट जी आहे या राईडसाठी म्हणजे पुरेशी होती. सो त्याला या राईडमध्ये बसायला मिळणार होतं, त्यामुळे तो भयंकर एक्सायटेड होता. कारण या आधी ज्या 2 राईड झाल्या त्यामध्ये त्याला बसता आलं नाही. तो आणि ताईची मुलगी आराध्या दोघं सतत रडत होते की आम्हाला का नाही बसू देत म्हणून. आणि ही पण जरा जी आहे म्हणजे नेट्रोसारखीच होती, तितकीशी डेंजर नव्हती पण तरी बऱ्यापैकी होती. त्यामुळे इथेसुद्धा आरोहीचे पप्पा पुन्हा आमच्यासोबत बसले नाहीत आणि मस्त आम्ही भरपूर एन्जॉय केलं या राईडमध्ये. आणि ही राईड केल्यानंतर पिहूचं एकच एक्सप्रेशन होतं, बापरे मम्मा पुन्हा मी अशा राईडमध्ये बसणारच नाही म्हणून. सो ही राईड पण खरंच खूप मस्त एक्सायटिंग आहे. आणि ह्या 3-4 राईड करून झाल्यानंतर आम्हाला लागल्या होत्या भूक, कारण राईड खरं तर 2-2 3-3 मिनटाच्याच असतात, पण रांगेत भरपूर वेळ उभं राहावं लागतं बरं का. म्हणजे प्रत्येक राईडच्या वेळेस आमचा अर्धा अर्धा तास 20 मिनिट असे तरी रांगेतच गेले आणि ते उभं राहून राहूनच खरं तर आम्ही जास्त थकलो होतो. सो त्यामुळे ना त्यानंतर आम्ही आलेलो आहोत जेवण करायला. खरं तर आम्हाला पावभाजी असं काहीतरी मस्त नाश्ता हवा होता, पण इथे जेवायची वेळ झालेली होती. आणि इथलं जेवण खरं सांगते खूपच महागडं आहे, खूप जास्त महागडं आहे. नाश्ता इथे दुपारी मिळतच नाही, 11च्या आधी किंवा 4 नंतर तुम्हाला नाश्त्याचं जे आहेत मेनू मिळतील. दुपारी इथे फक्त जेवण मिळतं आणि 350 नाही 370 रुपये प्लेट याप्रमाणे जे आहे जेवण असतं, किंवा 350मध्ये अनलिमिटेडही असतं, पण ते एकाच व्यक्तीसाठी असतं. पण जेवण मात्र खूप छान होतं बरं का, म्हणजे वर्थ it होतं. आणि आम्ही प्रत्येकाने असे वेगवेगळे, कोणी महाराष्ट्रीयन थाली, कोणी जैन थाली, असे वेगवेगळ्या थाल्या घेऊन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं जे आहे जेवण इथे मस्त एन्जॉय केलं, टेस्ट केलं. आणि खरंच प्रत्येक गोष्ट ना चवीला खूपच छान होती. महागडा आहे आणि पाणी तर म्हणजे विचारूच नका. जी आपली 10 रुपयाची बॉटल होती ना ती इथे 25ला होती, आणि जी आपली 20 रुपयाची बिसलेरीची बॉटल आपल्याकडे मिळते ना ती तिथे 70ला, 80ला, 130ला, म्हणजे त्यांचे ब्रँड वेगळे होते बरं का, पण खरंच खूप महागडं होतं. असं वाटत होतं की जाऊ दे, मी पाणीच पित नाही. आणि खरं सांगू का, तहानही लागत नव्हती, कारण मध्येच रिमझिम पाऊस चालू होता आणि सर्व तर एकतर आभाळ आभाळ होतं, पावसाळी वातावरण होतं, मध्ये मध्ये पाऊसही आपली हजेरी लावून जात होता. त्यामुळे मस्त असं अर्धवट अंगाने जे आहे आम्ही मस्त सर्व इमॅजिका एक्सप्लोअर करत होतो. आणि इतकं म्हणजे कितीतरी वर्षानंतर इतकं एन्जॉय केलं ना की खरं काय सांगू तुम्हाला, इतक्या छान फिलिंग होत्या. म्हणजे बऱ्याच ठिकाणी वेट करावं लागत होतं बरं का, पण तरी वातावरण इतकं छान होतं, म्हणजे गरमी नव्हती, मस्त रिमझिम पाऊस, तोही म्हणजे उभ्या उभ्या आम्ही मस्त एन्जॉय करत होतो. त्यानंतर इथे आलोत बघा, 100 रुपयात फक्त 2च बॉल जे आहेत ते आपल्याला टाकायला देत होते, पण तो बॉल जर त्या बकेटमध्ये गेला तर हा मोठा टेडी किंवा एक मोठा कुत्रा वगैरे असं तिथे ठेवलेलं होतं, तो आपल्याला मिळणार होता. पण 100 रुपये आमचे पाण्यात गेले आणि आम्हाला काहीही मिळालं नाही. पण एका मुलाने आमच्यासमोर बरं का 3दा खेळला आणि तिन्हीदा मोठे मोठे टेडी आणि त्याची क्वालिटी इतकी छान होती का काय सांगू तुम्हाला. म्हणजे तसा विकत घ्यायला गेलं की 5-6 हजाराच्या खाली तो टेडी किंवा तो डॉगी वगैरे मिळणं शक्यच नव्हता, इतकी छान क्वालिटी होती. आणि त्याने 300 रुपयात तसे 3 3 3 म्हणजे घेऊन गेला टेडी बिअर. असं वाटत होतं की त्याला मागावं, बाबा मी तुला 1000 रुपये देते, एक तरी मला दे. बरं चला आता पुढे जाऊत आपण. सो छोट्या मुलांसाठीही इथे 3-4 राईड होत्या बरं का, त्यातलीच ही एक राईड. आरोही ही राईड करायला इतकी एक्सायटेड होती, पण तिची हाईट जरा जास्त असल्यामुळे तिला ती राईड करता आलेली नाही. पण खरंच खूप सुंदर होती, मस्त लाकडाचा ओळका होता, त्यामध्ये बसून फिरायचं आणि त्यानंतर पाण्यातून तो आला, खरंच मस्त होतं. त्यानंतर ही दुसरी एक राईड होती, ही सुद्धा आरोहीला नाही करता आली, फक्त म्हणजे ताईची आराध्या आणि माझा पिहू या दोघांच्या हाईटनुसारच होती ती, त्या दोघांनी मस्त एन्जॉय केलं. त्यानंतर ही हत्तीची राईड होती, आम्हाला वाटलं आम्हाला अलो नसेल, पण तिथे अलो होतं. सो ती मस्त एन्जॉय केल्यानंतर आता इथे आलेलो आहोत आणि इथे मस्त घोडे हाती, इतकी सुंदर राईड होती ही, पण खरं सांगते इतकी बोरिंग होती. खरं तर या राईडमध्ये बसायसाठी आधी आरोहीने आटापिटा केला, अगदी फक्त त्या माणसाच्या पाया लागायची राहिली होती ती आरोही, तरीसुद्धा तिला बसायला मिळालंच नाही. पण नंतर आराध्या आणि पिहू इतका बोर झाला की त्यांनी आवाज देऊन देऊन ती राईड थांबवली, कारण तिचा स्पीड भयंकर कमी होता आणि आजकालच्या मुलांना तुम्हाला माहीत आहे सर्व काही हाय स्पीड हवं असतं. सो दोघंही बोर झालेत आणि आरोहीच्या पप्पाचं काही वेगळंच चालू होतं, अरे मी माझ्या लग्नात घोड्यावर बसायचंच राहिलो, मला एकदा तरी बसू द्या, असं तसं. म्हणजे आरोहीच्या पप्पांनी पोट धरून धरून हसवलं आम्हाला तिथे. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत, ह्या काही इंडोर स्लाईड होत्या, म्हणजे ही कपबशी असते बघा आपल्याकडे जत्रेतही असते, तशाच टाईपची काहीतरी, फक्त दिसायला फार सुंदर होती आणि स्पीड वगैरे छान होता, तिथे मस्त एन्जॉय केलं. आणि त्यानंतर आलेलो आहोत राजा सोरस या राईडमध्ये आणि आहा हा इतकी छान होती ही, इतकी छान होती काय मी शब्दात नाही सांगू शकत. इथे भल्या मोठ्या लाईन होत्या, खरं सांगते इतकी मोठी लाईन होती, पण बाहेरनं मस्त असं डायनासोरसचे अवयव वगैरे सांगाडे वगैरे असे मस्त डेकोरेट केलेले होते. ते पाहता पाहता आमचा वेळ गेला आणि फायनली आमचा नंबर आला. आतमध्ये म्हणजे असा कच्च काळोख होता की कायच सांगू तुम्हाला. पण त्यामध्ये नंतर एक छोटीशी होडीमध्ये आपल्याला बसवण्यात आलं आणि मस्त असं सर्व फिरवलं गेलं. इतकं सुंदर डायनासोरचीच म्हणजे नगरी आहे की काय असं वाटत होतं. छोटे मोठे वेगवेगळ्या प्रकारचे डायनासोर असे सर्वीकडे होते. कोणी पाणी पित आहे, कोणी पाणी फेकत आहे, कोणी आवाज करत आहे. इतकं ना म्हणजे कधीतरी भीती, कधीतरी एक्साइटमेंट, आजूबाजूनं वाहणारे झरे, इतकं सुंदर होतं. म्हणजे मी खरं सांगते, शब्दात वर्णन नाही करू शकत या गोष्टीचं. पाहायलाच खूप सुंदर होतं. त्यांच्यातून निघणारे आवाज, त्यांच्या हालचाली, असं वाटत होतं खरंच डायनासोर येऊन म्हणजे आपल्याला खातो की काय. आणि खरी मजा तर या समोर होती, पण मी जास्त शूट नाही करू शकली, म्हणजे अलोच नसतं बरं तसं. पण तरी इथे मी चोरून लपून जे आहे थोडंसं शूट केलं. त्यानंतर मोबाईल बंद केला. तिथे ना सर्वात शेवटी असा एक मोठा डायनासोर आपल्या अंगावर येतो, म्हणजे अनपेक्षितपणे बरं, आणि अशी धडकी भरते ना की काय सांगू. आणि आपण त्यातच असतो तर इथनं स्लाईड करून आपण पटकन खाली येतो आणि पूर्ण ओलं चिंब होऊन जातो. पण अशी मजा येते ना की कायच सांगू. म्हणजे इथे आल्यावर आम्ही कमीत कमी 15 मिनटं तरी सतत हसत होतो. म्हणजे अनपेक्षित होतं सर्व आणि खूप मस्त बरं, खूपच मस्त. त्यानंतर आणखी एक राईड केली आम्ही, तिचं नाव होतं डीप स्पेस. तुम्ही इमेजिकेला गेलं ना, ही राईड म्हणजे स्किप करूच नका, इतकी डेंजर होती ना ती. म्हणजे एकतर ती इंडोर राईड आहे, म्हणजे बाहेरून ती कशी काय आहे आतमध्ये ह्या गोष्टी आपल्याला कळतच नाहीत. तिथं गेल्यानंतरच जे आतमध्ये आहे ते कळतं. आणि आम्ही अगदी इझिली घेतलं होतं, काही इंडोर आहे अशी इतकी काय एक्सायटेड असेल किंवा इतकी काय म्हणजे डेंजर असेल वगैरे. पण आतमध्ये गेलो ना तर स्पेससारखा काहीतरी दिखावा केलेला होता आणि तिथे सायंटिस्ट वगैरे बसलेले होते. अगदी आमचं जे आहे ना स्लो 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 ट्रेन चालली होती. त्यानंतर असा काही स्पीड घेतला, इतका अंधारकिट्ट केलेला होता त्यांनी तिथे आणि रोलर कोस्टरच होती, पण इतकं मोठं होतं ते करता करता बापरे, म्हणजे शब्दात नाही सांगू शकत, खूप डेंजर होती ती. पण खरंच वेळ असताना मी पुन्हा एकदा ती केली असती. त्यानंतर आम्ही मिस्टर इंडिया राईड केली, ती पण मस्त होती, अगदी म्हणजे सिम्पलच होती, पण खरंच त्यातही मजा आली. आपण एका ठिकाणीच बसलेलो असतो, जागच्या जागीच जी आहे आपली गाडी हलत असते, पण समोर सर्व 3D चालू असतं आणि आपल्याला ना असा फील येतो की आपणही त्यांच्यासोबत, म्हणजे आपली गाडीही फार लांबपर्यंत जात आहे, खाली जात आहे, दऱ्याखोऱ्यातून, आभाळातून. तो अनुभवही छान होता. त्यानंतर ही जी आहे ना ही अलिबाबा राईड म्हणून आहे. ही काही इतकी एक्सायटेड नाही खरं सांगते. काही ही एक छोटीशी गाडी असते, त्यामध्ये आपल्याला आतमध्ये फिरवतात. काही जास्त म्युझिक वगैरेही काही असं खूपच छान नव्हतं आणि आतमध्येही छान डेकोरेट खूप छान केलेलं होतं. अगदी अलिबाबाच्या काळातले भांडी वगैरे वगैरे सर्व मस्त होतं. आणि आपल्याकडे गन असतात, त्याने ना हे जे ग्रीन ग्रीन लाईट दिसतात त्याला आपल्याला शूट करायचं असतं. पण छान होती. लहान मुलांना तर म्हणजे खूप जास्त एन्जॉय केली ही राईड.
त्यानंतर या राईडच्या बाहेर आलो, तिथेच एक शॉप होतं बघा. जेव्हा तिकीट मिळालेत ना तेव्हा त्यासोबत ना काही कुपन पण मिळालेत. 50 रुपयाचे कुपन, 4 तिकिटांवर 4 मिळालेत आणि ते इथे खर्च करून आपण वस्तू घेऊ शकत होतो. पण इथे आल्यावर तुम्ही खरंच काहीच घेऊ नका. जी वस्तू आपल्याकडे 500ला मिळते ना ती इथे 800ला मिळते. आणि हे कुपन ना म्हणजे आता 4 कुपनचे 200 रुपये होत होते, तर ते एका वस्तूत कट करून नाहीत घेत, एका वस्तूला एकच कुपन लागते, त्यामुळे काहीच परवडत नाही बाबा. त्यामुळे आम्ही काहीच तिथे शॉपिंग केली नाही. मस्त खाल्लं पिल्लं, भरपूर म्हणजे भरपूर एन्जॉय केलं. हा माझ्या लाईफमधला एक मस्त असा एक एक्सपिरियन्स होता असं म्हटलं तरी चालेल. खूप थ्रिलिंग होतं आणि खूप जास्त एन्जॉय केलं. जाता जाता मुलांनी आणखी एक राईड इथे एन्जॉय केली. तोपर्यंत आम्ही दोघी बहिणी मस्त निवांतपणे इथे गप्पा मारत बसलो होतो. आणि खरंच तुम्ही जर इमॅजिकेला यायचा विचार करत असाल ना तर अगदी 10:30 वाजता सकाळी इमॅजिका ओपन होतं, तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत भरपूर म्हणजे पैसा वसूल आहे. एंटरटेनमेंट खूप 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 सुंदर आहे. नक्की व्हिजिट करा. चला, आमचं हे एक छोटंसं स्वप्न होतं भरपूर वर्षापासून, आज ते पूर्ण झालं. मस्त होतं अगदी, पाहायलाही खूप सुंदर आणि सर्व राईड खूप जास्त एक्सायटिंग आणि थ्रिलिंग होत्या. खूप मस्त वाटलं. चला, या सुंदर अशा छान अशा एक्सपिरियन्ससोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते. तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.